लास्ट लेक्चरमध्ये आपण हा सिलेबस कसा आला याची काय केली, चर्चा केली, बरोबर ना? हा सिलेबस कसा आला याच्याविषयी आपण काय केलं, थोडं म्हणजे काल बघितलं, बरोबर नाही का? कालच्या लेक्चरचं मॉरल ऑफ the story एका वाक्यात सांगू का मी तुम्हाला एका शब्दामध्ये? ज्याला इथिकल रूल माहीत आहे तो अनइथिकल होण्याची शक्यता त्याची कमी असते, आणि ज्याला इथिकल रूल माहीत नाही त्याची अनइथिकल होण्याची शक्यता जास्त असते. बस, समजलं? आणि म्हणून हा पेपर, हा सिलेबस या पॅटर्नमध्ये काय केलाय, इंट्रोड्यूस केलाय. कळलं इथपर्यंत? लायब्ररीमध्ये जर कोणी विचारलं, अरे का रे बाबा ते साक्षी देशमुखचा जो नवरा होता तो बी I S होता, कळलं का? त्याने इथिक्सवर पुस्तक लिहिलं आणि तो दहा कोटीच्या घोटाळ्यामध्ये अटकला, असं कसं पॅटर्न हा? तर तेव्हा सांगायचं, जर इथिक्स नसता तर शंभर कोटीचा केला असता. कळलं का? इथिक्स पेपर नसता तर किती केला असता, शंभर कोटीचा केला असता, तर ते दहावर अटकला. ठीक आहे, चला तो एक वेगळा विषय आहे, तो सहज मी तुम्हाला सांगितलं. आज आपला विषय आहे सुरुवातीला आज आपण काय काय करणार त्याचा आपण केपीआर बनवून घेऊ. पहिला आपला मुद्दा असा असणार आहे की जर पेपर चेक करणाऱ्याचं बायकोसोबत भांडण झालं तर त्याचा परिणाम हा तुमच्या मार्कावर पडेल का? समजलं? तर ऑब्जेक्टिव्ह पेपर कसे स्कॅन होतात, भांडण झालं का काही झालं का काही प्रॉब्लेम होत नाही, पण पेपर चेक होणार आहे ना, मग त्याचा परिणाम पेपरवर होईल का? संदिग्ध प्रश्न आहे ना, तो मिळायला पाहिजे ना उत्तर त्याचं, कळलं? तर त्याचं उत्तर आपण आज घेऊ. नंबर दोन, इथिक्सचा पेपर पॅटर्न कसा आहे आपण ते घेऊ. लक्षात ठेवायचं, इथिक्सचे क्वेश्चन्स हे G S one two three पेक्षा हे वेगळे आहे. Again repeat, G S one two three four मध्ये काय, एक पासून गाडी सुरू होते तर अकराला थांबते, दहा मार्क, दीडशे शब्द. अकरा पासून सुरू होते तर वीसला थांबते, अडीचशे शब्द. ऑल क्वेश्चन कंपल्सरी, दिवसभर लिहित बस, कळलं? पण ऑप्शनल आणि इथिक्सचं तसं नाही आहे, तर त्याची आपण चर्चा करू. अँड then number तीन, we have to start basic terminology of काय ethics, means we have to start syllabus decoding. आज आपण करू ते, कळलं? आणि उद्या आपलं काय असेल, केस स्टडी कशा लिहाव्या. ठीक आहे. आता बघा सर, पेपर जे आहे ना ते पेपर चेक कसे होणार सर, कळलं? तर माझं म्हणणं काय, इकडं तिकडं गोल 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 होण्यापेक्षा मी तुम्हाला डायरेक्ट काय करतो, तुम्हाला मी डॉक्युमेंट दाखवतो. जेव्हा दळवी कमिटी ही बसली होती तेव्हा दळवी कमिटी समोर हा प्रश्न होता.
की बाबा हे चार पेपरच स्कॅन करून होत नाही आठ आठ महिने, तर हे डिस्क्रिप्टिव्हचे पेपर वेळेमध्ये तपासल्या जाईल का? म्हणून त्यांनी त्यांच्या कमिटीमध्ये एक युनिव्हर्सिटीचा माणूस घेतला, बरोबर, की ज्याला पेपर चेकिंगचा काय आहे, अनुभव आहे, बरोबर नाही का? पाटील म्हणून होते, त्यांना त्यांच्यामध्ये काय केलं, समाविष्ट केलं. कमिटी खूप सर्वव्यापी होती, होती बरं का, त्यात कुठंच दुमत नाहीये, समजलं इथपर्यंत? आणि मग त्यांनी एक रिकमेंडेशन केली, कोणाला, आयोगाला. ती रिकमेंडेशन काय केली तर बघा, ती रिकमेंडेशन होती उत्तरपत्रिकेचे मूल्यांकन कमीत कमी वेळेत करण्यासाठी केंद्रीय मूल्यांकन पद्धतीचा अवलंब करण्यात यावा. केंद्रीय मूल्यांकन पद्धतीचा अर्थ होतो काय होतो यापेक्षा काय होत नाही सांगतो. याचा अर्थ होतो पेपर घरी जाणार नाही एक्झामिनरच्या. म्हणजे मी चिठ्ठी लिहितो, सर मी लय गरीब आहो, मला दोन मार्क जास्त द्या कॉलेजात रे. केंद्रीय मूल्यांकन पद्धतीचा अर्थ होतो पेपर एका प्रशासकीय कुठल्या तरी इमारतीमध्ये चेक होणार. केंद्रीय मूल्यांकन पद्धती विद्यापीठाच्या परिसरात आयोजित करण्यात यावी, कारण जेव्हा ही रिकमेंडेशन दिली ना तेव्हा आयोगाचं कार्यालय नव्हतं, आयोगाचं कार्यालय एका खोलीमध्ये चालत होतं, कळलं का इथपर्यंत? म्हणून त्यांनी असं म्हटलं विद्यापीठाचा वापर तुम्ही करू शकता. आणि पेपर चेक करायला महिनाभर प्राध्यापक एका सेव्हन स्टार हॉटेलमध्ये राहू शकेल अशी आपल्याकडे सुविधा आहे, त्याचंच नाव येसदा आहे. कळलं? पास झाल्यानंतर येसदामध्ये गेलं, येसदा पंचतारांकित नाही, येसदा किती तारांकित आहे, सात तारांकित आहे, बरोबर नाही का? लवकर जा तिथं. हे शिक शिफारस केली आणि मग आयोगानं काय केलं, कमीत कमी केंद्रीय मूल्यांकन पद्धतीचा अवलंब करण्यात यावा ही शिफारस काय करण्यात येत आहे, मान्य करण्यात येत आहे. गोपनीय विभाग कारवाई सुरू करा. Is that clear? आयोग ठरवेल अशा ठिकाणी परिसरात केंद्रीय मूल्यांकन आयोजित करण्यात यावे, बरोबर? आयोगाचं दहा मजली कार्यालय आहे, त्याच्यामध्ये व्यवस्थित कार्यक्रम आता आयोजित होतो, मस्त एसी वातानुकूलित आहे, मुलाखत तुमची तिथंच होणार आहे. त्यामुळे कळलं पेपर कसा चेक होणार आहे? मी कुठलेही ओपिनियन देऊन नाही राहिलो, all is factual and objective, बरोबर? चलो, वर्णनात्मक उत्तरपत्रिकेचे मूल्यांकन करण्यासाठी कॉम्प्युटर स्क्रीन असेसमेंट प्रणालीचा वापर करण्यात यावा. प्रकरण क्रमांक चार म्हणजे ती रिपोर्ट आहे. हे कुठून आलं तर माझ्याचा सोर्स म्हणजे सोशल मीडियाचा आहे माझा, बाकी दुसरा काही नाही आहे. शिफारस मान्य करण्यात येत आहे. सर कॉम्प्युटर स्क्रीन असेसमेंट म्हणजे काय हो, ते नाही कळलं आम्हाला, ते सर्वात महत्वाचं आहे. आता याच्यात बघा, कॉम्प्युटर स्क्रीन असेसमेंट याचा अर्थ काय होतो? सर तुम्ही पेपर दिला, पेपर दिल्यानंतर आपल्या बारावीत बघा बारकोड लावल्या जात होतं, आठवते बारकोड? तसं त्याला बारकोड लावणार, पेपर फाडणार, पेपर स्कॅन होणार. काय होणार? स्कॅन. आणि स्कॅन करून त्याला कॉम्प्युटरवर आणणार. विषय कळला? आता बघा पुढे कसं होणार. झाला स्कॅन, तो पेपर असा पेननं चेक नाही होणार बरं का, राड रेड पेनानं. पेपर कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर चेक होणार, आयपॅड सारखा. मी कसं लिहून राहिलो आयपॅडवर, तसा आपले क्लासचे पेपर तुमच्या आयपॅडवरच चेक होणार. नाही तर मी गेले गोळा केले, आहा तुम्हाला स्कॅन करून मला पाठवायचं, मी ते नंतर बोलतो. आपलं सिस्टम काय, तर आपण सगळी सिस्टम ही लावून ठेवलेली आहे. अरे कळलं का? कारण आपण त्यातले आहो बरं का, की ज्यानं तेवीस नंतर पॅटर्न हा कंटिन्यू ठेवला क्लासमध्ये. त्याचं कारण नंतर सांगतो मी काय. तर आपण थांबलो नाही, आपण दोन्ही डोमेनमध्ये काम करतो. सबेरे को कंबाईन, शाम को राज्यसेवा. हा असं आपलं हे आहे. एक ते दोन क्लिनिंगचं काम होतं इथं. असा कार्यक्रम आहे तो आपला. एकदम आपल्या इथं डिवायडेशन आणि एक सिस्टम आहे आपलं. आपण त्याला काय म्हणतात की कंटेंटवर काम करतो, त्यामुळे बाकी आपण लोड घेत नाही कुठलं. आणि जेवढे ते तेवढंच घेतो मी. नाही तर मला काय कोणती बॅच म्हणतात त्याला, सगळे मिळून गोळा करून ते टाकणे, सगळे मिळून गोळा करून टाकणे, ते इंट्रिगेटेड. हा हा जेवढे ते मी तेवढं शिकवतो, जे येत नाही ते शिकवत नाही. जे लोक मला चांगले वाटते त्यांना म्हणतो सेक्शन वाईज कर आणि सेक्शन वाईज बॅच लावा, इंटिग्रेट लावू नका. कळलं का? हे बरं राहते. आपण फाउंडेशन पण दिलेलं आहे, त्यातले जवळपास टू थ्री फोर तर मी एकटा शिकवतो, वनला फक्त एज्युकेटर लागते. विषय कळला का? तो नंतरचा भाग आहे तो. मॉरल ऑफ the story, जे सिस्टम आयोगाची आहे ती आपल्याकडे आयोजित आहे. चला कळली इथपर्यंत? आता बघा प्रॉब्लेम काय. स्कॅन झाला पेपर, तो जसा स्कॅन झाला बघा कसं होईल, तो तो अशा दोघांकडे जाईल, मिस्टर ए आणि मिस्टर बी. सर हे पेपर चेक करणारे कोण असणार? दहा वर्षाचा वर अनुभव असणारे व्यक्ती याच्यामध्ये असणार. आयोगाने ती पात्रता सांगितलेली नाहीये, कारण हे गोपनीय भाग आहे, बरोबर? अरे कळला का? आता एक आपण प्रश्न घेऊ. समजा दहा मार्काचा तुम्ही एक प्रश्न लिहिला, एकच प्रश्न घेऊ आपण, दहा मार्काचा लिहिला, तर मिस्टर ए न दहा पैकी तुम्हाला सात दिले, एक उदाहरण देऊन आलो मी का फक्त, आणि यानं दहा पैकी तुम्हाला पाच दिले, ठीक आहे. तर ते कॉम्प्युटर काय करणार, मार्क जसे फीड झाले, सात अधिक पाच किती झाले, किती झाले बारा, भागीला किती दोन, म्हणजे तुम्हाला सहा मार्क मिळाले त्या प्रश्नावर. किती मिळाले? सहा. कळलं का सर? यानं दहा पैकी सत्तर मार्क दिले तर चुकून होऊ शकते ना? दहा पैकी किती? सत्तर दिले तर होऊ शकते सर. ऐक ना, मग हे दोन झालं की त्यानंतर तिसरा माणूस येणार, त्याला मॉडरेटर म्हणतात. तो बघणार दहा पैकी सत्तर तर दिले नाही ना, अरे कळलं का रे, कोऱ्या पेजवर मार्क तर दिले नाही ना, अरे कळलं का रे बाबा. तो तिसरा व्यक्ती बघणार, कळलं? त्यानंतर मग चौथा येणार, चौथा हा येणार आयोगाचा माणूस.
कोण येणार? आयोगाचा माणूस. आणि तो बघणार टॅली बरोबर आहे ना, सरासरी बरोबर झाले ना, त्या कॉम्प्युटरमध्ये त्याला व्हायरस टाकून आणि दिले मार्क वाढून, कळलं का इथपर्यंत? तो आयोगाचा माणूस बघणार. तोपर्यंत प्रक्रिया ही गुप्त राहणार आणि त्यानंतर मार्कशीट बनणार. कळलं आता? आयोगाचा पेपर हा असा चेक होतो, पब्लिक होणार हे मी सांगत नाही, हे सगळेच्या सगळे डॉक्युमेंट तुमच्या समोर दिलेले आहे. आता पुढे बघा, व्यक्तीनुरूप व्यक्तीनुरूप पडणारी तफावत कमी करण्यासाठी प्रत्येक उत्तरपत्रिकेची प्रथम तपासणी दोन तज्ज्ञाकडून करण्यात यावी. मी काही बोलत नाही, जे आहे ते डॉक्युमेंट आहे, आपला क्लास असा चालतो, कळलं का? या दोन तज्ज्ञांनी गुणांची सरासरी काढून गुन्हे उत्तरपत्रिकेतील प्रथम तपासणीतील गुण समजण्यात यावे. प्रथम तपासणीतील, कळलं ना? सरासरी समजते ना? गोळा भागीला तेवढे समजते ना? हा, त्यामुळे गुणांचे ॲव्हरेज होईल. यानंतर आयोगाच्या प्रणाली प्रचलित पद्धतीनुसार उत्तरपत्रिकेचे मॉडरेशन करण्यात यावे. मग आयोगाचा ही माणूस पुढे, इथं माणूस येईल, कळलं? समजला? पण मेन तर हे दोन राहणार आहे. चला, तो म्हणतो दोन तज्ज्ञाकडून प्रथम तपासणी करण्यात यावी. आयोगाच्या नियम धोरणानुसार दोन्ही तज्ज्ञांच्या नियमन व मुख्य नियमन करण्यात, त्यानंतर अंतिम गुणांचे सरासरी करण्यात यावे. शिफारस मान्य, हे आयोग म्हणते. कोणता विभाग बघायचा? परीक्षा. आयोगामध्ये त्रेचाळीस डिपार्टमेंट आहे, कळलं का? हा, मी तुम्हाला पुन्हा म्हणतो, आयोगाला जेवढं तुम्ही आपल्या सदाशिव पेठेमध्ये हलक्यात बघता ना, तेवढा आयोग हलका नाही बरं का. ए असा ए असा नाही, तीन बोट आपल्याकडे आहे. पेपरच्या दुस माझा फणा काढतो मी नेहमी वाक्य म्हणतो, कळत बी नाही तुम्हाला, नाही का? अनुभूती होते पण भास होतो, अनुभूती होते पण सांगता येत नाही. त्यालाच काय म्हणतात? ज्ञानप्राप्ती होणे इथिक्सच्या भाषेत. Is that clear? हे पेपरचं या पद्धतीनं कार्यक्रम आहे. ठीक आहे, काही काही रिकमेंडेशन आहे ज्या मी तुम्हाला हे मूल्यांकन कामकाज हे विद्यापीठामध्ये हे नंतर काही गरजेचं नाही आहे. तर या प्रकारे पेपर तुमचा चेक होणार. मग आता मला सांगा, ओके, हा मिस्टर ए मिस्टर बी घरी पेपर नेणार का? नाही नेणार. कुठं बोलणार तर आयोगाच्या, आयोग सांगेल तिथं. आयोगाचं कार्यालय आता मोठा आहे, आरामात होऊन जाते, काही प्रॉब्लेम नाही. या प्रकारे पेपर तुमचे काय होणार? चेक होणार, एकदम परफेक्ट. आणि आयोगाचं म्हणणं असं आहे किंवा दळवी कमिटी सरांचं म्हणणं असं आहे की ऑब्जेक्टिव्ह पेक्षा लवकर result लागणार आहे चेक, म्हणजे जुन्या पॅटर्नपेक्षा याचे result काय लागणार? लवकर लागणार, असं त्यांचं म्हणणं आहे. आता काय करते शेवटी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बाब आहे आणि का आयोगाने पण आपल्या कर्मचारी भरतीमध्ये एक इथिक्सचा पेपर काय करून घ्यावा, लावून घ्यावा, म्हणजे काय होईल, अतिशय अजून चांगलं होईल, बरोबर नाही का? लावते पण रात्री बेरात्री result आजकाल, त्यामुळे आहे इंटिग्रिटी नावाची गोष्ट त्यांच्यामध्ये. पण या तऱ्हेनं पेपर काय होईल तुमचा चेक होईल. चला कळली इथपर्यंत? चला हा पहिला अध्याय इथं काय होतो समाप्त.